नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. आमच्या भाईकडे का बघतो असं म्हणून टोळक्याने युवकाच्या डोक्यात कोयतानं वार करून गंभीर जखमी केलंय. यामध्ये सोहम पंडित हा गंभीर जखमी झालाय. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी सोहम सोनार, समर्थ गुगावले, स्वराज दारवटकर या तिघांवर गुन्हा दाखल केलाय. ही घटना धनकवडीतील एका मेडिकल समोर बुधवारी रात्री साडेआठ वाजता घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हा आपल्या मामाच्या गॅरेजमध्ये काम करतो. तो रात्री घरी परत जात असताना तिघेजण दुचाकीवरून आले. त्यांनी फिर्यादीला अडवून म्हणाले की संकेत कसबे आमचा भाई असून तू आमच्या भाईकडे का बघतो? त्यावर फिर्यादी यांना संकेत कसबे कोण आहे त्याला मी ओळखत नाही. त्यावर स्वराज दारवटकर याच्या मित्राला म्हणाला की हा काय सुधारणार नाही, याला टाका असं म्हणून शिवेगा करू लागला. तेव्हा फिर्यादी यांनी शिवी देऊ नको असं बोलला. त्यावर सोहम सोनार यांनी शर्टच्या पाठीमागे लपवून ठेवलेला कोयता काढून फिर्यादींच्या डोक्यात मारला. त्यांच्या डोक्यात जखम होऊन रक्त येऊ लागल्यानं फिर्यादी मोठमोठ्यानं आरडाओरड करू लागले. तेव्हा लोक गोळा होऊ लागल्यानं तिघे दुचाकीवरून पळून गेले. फिर्यादीने जखमेवर उपचार केल्यावर फिर्याद दिली असून पोलीस हवालदार धोत्रे तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.